नमस्कार jantecha karndhar news channel subscribe like share करा नवीन अपडेट.
नमस्कार. आज लाखो भाविकांनी घेतले नागपंचमीच्या शुभ मुहूर्तावर श्री तीर्थक्षेत्र मन्नाथ बाबा मंदिर कोद्री रोड गंगाखेड. आज नागपंचमीच्या एकदा खूप मोठे भाविकांनी दर्शन घेतले. जवळपास चार तालुक्यातल्या लोकांनी येऊन श्री मन्नाथ मंदिर इथं दर्शन घेऊन नागोबाची पूजा केली व महादेवाची पूजा केली. येत्या चार ऑगस्ट रोजी महादेवाची मूर्ती स्थापना चार ऑगस्ट रोजी होणार आहे. भव्य कार्यक्रम होणार आहे. मंदिर असे मराठवाड्यामध्ये असे महादेवाचे मंदिर नवीन वास्तू उभा राहिलेले आहे. आपण सर्व जनतेने इथं येऊन लाभ घ्यावा आणि होमचा आणि महाप्रसादचा चार ऑगस्ट रोजी येणाऱ्या सर्व भाविकांनी येऊन लाभ घेण्यात यावा. चॅनल सबस्क्राईब केलं चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढं लाईक करा, शेअर करा. नमस्कार. जनतेचा कर्णधार न्यूज. धन्यवाद.
तुला काय शूटिंग करतो तुला असं धरा दोन मिनिटं दर्शन धरा.